माणगावमधील व्यापाऱ्यांची कर्तव्य भावना, पोलिसांना ड्युटीच्या ठिकाणी बाप्पांचा प्रसाद, पोलीस यंत्रणा ऑन ड्युटी चोवीस तास. गणेशोत्सवासाठी कोकणात आपल्या गावी येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी पोलीस यंत्रणा mumbai गोवा महामार्गावर मागील चार दिवसांपासून अहोरात्र मेहनत घेत आहेत. तसेच गणेशोत्सव काळात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मेहनत घेत आहेत. रस्त्यावर ऑन ड्युटी चोवीस तास असणारे पोलीस गणेशोत्सवासाठी आपल्या घरी जाऊ शकत नाहीत. त्यांना आज माणगाव व्यापारी असोसिएशनच्या वतीने बाप्पांचा प्रसाद देण्यात आला. पोलीस अधिकारी, कर्मचारी जिथं ड्युटीवर असतील तिथं जाऊन त्यांना प्रसादाचे वितरण करण्यात आले.
माणगाव व्यापारी असोसिएशन कोकणवासियांचं प्रवास सुखकर व्हावा, शांततेत गणपतीचा सण साजरा व्हावा म्हणून जी पोलीस यंत्रणा अहोरात्र अ, रस्त्याचा ट्रॅफिक कंट्रोल करत असते, अशा सर्व अ, ट्रॅफिक पोलीस लोकांसाठी गणपतीचा प्रसाद मोदक हा ते जिथे कुठे ड्युटीवर आहेत तिथे नेऊन वाटप करत असतो. त्याचा वाटप आज माणगाव व्यापारी असोसिएशनच्या माध्यमातून सालाबादप्रमाणे करण्यात आला.